PB ग्रुपच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं.
श्राविका चौक बुधवारपेठ इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं मिठाईचं वाटप करत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आलं.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. ताब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
यावेळी माजी गटनेते आनंद चंदनशिवे, धूत साडी सेंटरचे पुरुषोत्तम धूत, श्रीमंत जाधव, दीक्षित सर, भीमा इंगळे, चंद्रकांत सोनवणे, आदित्य चंदनशिवे, मनोज थोरात, धीरज वाघमोडे, गौतम शिंदे, जॉकी भडकवाड, सूरज गायकवाड, श्रीकांत वाघमोडे, रोहन लोंढे, प्रथमेश सुरवसे, राहुल बागले, सूरज वाघमोडे, जयराज सांगे, अमोल कदम, सिद्धांत तळभंडारे, विशाल गायकवाड, बाबा संदोलू, मुन्ना केशपागा, रोहित वाडेकर, आकाश चौरे, विकास गावडे, प्रदीप गवळी, रोहन तळभंडारे, दावीद शांतुल आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी चतुर्बाई श्राविका प्राथमिक शाळा, उमाबाई श्राविका हायस्कूल, दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला, बी एफ दमाणी विद्यामंदिर, रावजी सखाराम हायस्कूल आदी शाळांच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मिठाईचं वाटप करण्यात आलं. माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आणि ज्या इंग्रजांनी अडीचशे वर्षे या देशावर राज्य केलं
असं असं
त्यांच्या गुलामगिरीतून आज एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट या दिवशी भारत भारत स्वतंत्र झाला
असं असं. हम्म, तिकडे तिकडे. हम्म, खाली खाली.
आणि त्यांच्या गुलामगिरीतून भारत स्वतंत्र झाला. या भारताच्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या काळामध्ये या देशातील अनेकांनी लाखो जणांनी प्राणाची आहुती दिली. त्या सर्वांच्या बलिदानाप्रित्यर्थ त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि आजच्या दिवशी जे स्वातंत्र्य देशाला मिळालं त्या स्वातंत्र्याचा सन्मान करण्यासाठी म्हणून आज प्रबुद्ध भारत तरुण मंडळ यांच्या वतीने गेली वीस वर्षे श्राविका चौकामध्ये आमचे कार्यसम्राट नगरसेवक सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते आनंददादा चंदनशिवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही गेली वीस वर्षे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अशा पद्धतीनं सन्मान करीत.